नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक खास अशी रेसिपी बनवणार आहे. जी रेसिपी बनवणार आहे आपण ती माझ्या वाढदिवसाला माझ्या आईने मला एअर फ्रायर गिफ्ट केलं आहे आणि त्यामध्ये मी एक रेसिपी बनवणार आहे. आपण एअर फ्रायरमध्ये आपण पिझ्झाची रेसिपी बनवणार आहे. हा पिझ्झा बेस जो आहे तो मी विकत आणलेला पिझ्झा बेस आहे, रेडीमेड पिझ्झा बेस आहे आणि त्याला आता मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तेल लावल्यानंतर आपण यावर आपण पिझ्झा सॉस टाकून घेणार आहे. अशा प्रकारे पिझ्झा सॉस आपण यावर टाकून घ्यायचा आहे आणि एअर फ्रायरमध्ये हा पिझ्झा जो आहे तो इतका सुंदर छान बनतो. 15 मिनिटांमध्ये हा आपला पिझ्झा जो आहे तो लगेचच असा तयार होतो आणि आपण जो सॉस टाकलेला आहे तो असा संपूर्ण आपण असा पसरून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने मी असा पसरून घेतला आहे आणि आता यानंतर आपण यावर चीज जे आहे ते घालून घेणार आहे. किसलेलं चीज होतं ते मी साईडला काढून ठेवलं होतं आणि आता आपण यावर असं चीज टाकून घ्यायचं आहे. भरपूर असं चीज घातलेलं आहे. आणि थोडंसं राहिलेलं होतं ते सुद्धा मी असं किसणीने थोडंसं किसून घेतलं आहे. आणि आपण यावर आता कांदा वगैरे टाकणार आहे. कांदा टोमॅटो मी चिरून घेतलेली आहे, ती सर्व आपण यावर टाकून घेणार आहे. आता आपण यावर ऑर्गेनो टाकलेले आहे. आपल्याला हा जो पिझ्झा आहे तो बनवण्यासाठी जास्त खर्च येत नाही. 80 ते 90 रुपयामध्ये आपला हा पिझ्झा जो आहे तो घरगुती पद्धतीने व्यवस्थित बनला जातो. बाहेरून आणण्याची गरज पडत नाही. आपण जर असा घरी जर बनवला तर आपले मुलंसुद्धा हे पिझ्झा जो आहे तो असा आवडीने खातील. आता आपण यावर चिली फ्लेक्स आहे ते थोडंसं आपण टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी यावर चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. आता यानंतर आपण यावर पनीरची काप केलेली आहे, मी छोटी छोटी काप करून टाकलेली आहे. तुम्ही पनीर किसूनसुद्धा यावर टाकू शकता, पण मी अशा प्रकारे पनीरची थोडीशी क्यूब्स केलेली आहे आणि ती यावर टाकलेली आहे. शिमला मिरची जी आहे ती सुद्धा आपण यावर अशी चिरून थोडीशी मोठी अशी चिरून आणि यावर टाकायची आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बारीकसुद्धा करू शकता, शिमला मिरची बारीकसुद्धा यामध्ये वापरू शकता.
छान असं आपण यावर हे असं टाकून घ्यायचं आहे. जसं आपण विकत पिझ्झा खातो त्या प्रकारे बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि कांद्याचे सुद्धा कापाशे यावर आपण टाकून घेतलेली आहे. आणि हा पिझ्झा छान पण झालेला आहे आणि चविष्ट पण खूप छान झालेला आहे. टॅमॅटोचे सुद्धा आपण असे कापून घेतलेले आहे. टॅमॅटोसुद्धा टाकायचे आपण. जेवढं साहित्य घरात उपलब्ध होतं त्या प्रकारे मी यावर सर्व टाकलेले आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याकडे तर असतंच, त्यामुळे हा पिझ्झा बनवण्यासाठी सुद्धा सोपा होऊन जातो. आता आपला हा पिझ्झा जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण हा आपल्या ह्या एअर फ्रायरमध्ये करून घेणार आहे. एअर फ्रायरचं भांडं अशा प्रकारे मी काढून घेतलेलं आहे. आपण हे भांडं असं काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये हा पिझ्झा असा ठेवून देणार आहे. अगोदर आपण भांड्याला थोडंसं तेल लावायचं आहे. हे जे भांडं आहे त्याला अजिबात ऑइल फ्री आहे, याला जास्त तेल लागत नाही. कमी तेलातच यामध्ये सर्व काही पदार्थ जे आहे ते कमी तेलातच होतात. अशा प्रकारे हे लावून घेतले आणि ते ऑन केलं आहे. आणि ऑन केल्यानंतर त्याचा टायमिंग सेट करायचा आपण त्यावर. त्याच्या हे जे आहे याला बटन नाही आहे, हे स्क्रीन टच आहे. यावर आपण टायमिंग सेट करायचं आहे आणि किती टायमिंगमध्ये होणार आहे हे लावून द्यायचं आहे आपण. आणि नंतर ज्यावेळेस आपला टायमिंग संपूर्ण पूर्ण होतो त्यावेळेस आपल्याला हे एक रिंग आवाज येतो, रिंगचा आवाज येतो आणि मग ते पूर्ण तयार झालं हे लक्षात येतं. आणि आपण अधूनमधून सुद्धा याला बघू शकतो, चेकसुद्धा करू शकतो. बंद करून आपण याचा लगेच चेक करून बघायचं आहे की झालं आहे की नाही. पण आपण याचा अंदाजे टाईम सेट करून दिलेला आहे. आणि असा आपला हा पिझ्झा जो आहे तो 15 मिनिटामध्ये तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा आपला हा पिझ्झा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि मी तो कापणार आहे, सुरीच्या साहाय्यानेच मी त्याला कापून घेणार आहे. आणि आपण घरगुती पद्धतीने खूपच छान असा आपला हा पिझ्झा जो आहे तो तयार झालेला आहे आणि खूपच कमी साहित्यात तयार झालेला आहे. तो अशा प्रकारे मी कापून घेतलेला आहे, पण त्याचे पीस करून असे कापून घ्यायचे आहेत. आणि आता हा पिझ्झा जो आहे तो आपला खाण्यासाठी तयारच झालेला आहे, बघू शकता. आणि मी तुम्हाला आता हा दाखवते की हा कसा तयार झाला आहे. आणि खूप टेस्टी आणि चवदार सुद्धा हा पिझ्झा माझा तयार झालेला होता.
अशा प्रकारे मी यामध्ये तयार केलेला आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करा. आणि नवीन एअर फ्रायर आल्यामुळे मी याची रेसिपी त्यामध्ये केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.